जगभरात कोरोना या संसर्गजन्य आजाराने थैमान घातले असताना त्याचा शिरकाव भारत देशात देखील झाला आहे. केंद्र सरकार व राज्य शासन व स्थानिक प्रशासन या आजाराशी दोन हात करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहे. हा आजार संसर्गजन्य असल्याने त्याचा शिरकाव नवी मुंबई शहरात देखील झाला असून रुग्णांची संख्या ही झपाट्याने वाढताना दिसत असून नवी मुंबई महापालिका आयुक्त अण्णासाहेब मिसाळ यांनी या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी स्थानिक नागरिकांच्या कोरोना टेस्ट करण्यास मोठ्या प्रमाणात सुरुवात केली आहे. शिवाय कोरोनाचे हॉटस्पॉट असणाऱ्या भागात मास्क स्क्रीनिंग टेस्ट करण्यासाठी आरोग्यविषयक शिबिर देखील आयोजित केले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ऐरोली प्रभाग क्रमांक 21 मधील समाजसेवक सुदर्शन जिरगे, कैलास सुकाळे, पूनम सुकाळे आणि प्रभाग क्रमांक 22 चे समाजसेवक राजेश मढवी व रेश्मा मढवी यांच्या संयुक्त विद्यमाने ऐरोली सेक्टर 8 मधील मजुद्दीन शाळेत मोफत मास्क स्क्रीनिंग टेस्ट कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर DY Patil रुग्णालय आणि नवी मुंबई महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या स्क्रीनिंग टेस्ट कॅम्पमध्ये जवळपास 500 नागरिकांनी आपली टेस्ट केली. शिवाय कोरोनाची लक्षणे काही अंशतः असणाऱ्या नागरिकांचे स्वॅब टेस्टिंग देखील पाठवण्यात आले आहे. शिवाय नागरिकांना मोफत गोळ्या औषधाचे वाटप देखील करण्यात आले. तसेच या शिबिरास महापालिकाच्या आरोग्य विभागाने घरामध्ये साठवलेले पाणी, इमारतीच्या सांडपाण्यात तयार होणारे मच्छर आणि त्यापासून होणारे आजार याविषयी जनजागृती देखील करण्यात आली. ऐरोली मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी आमदार संदीप नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक सुदर्शन जिरगे, कैलास सुकाळे आणि समाजसेविका पूनम सुकाळे यांच्या माध्यमातून कोरोना व्हायरसच्या संकटकाळात प्रभागातील सर्व सोसायट्यांमध्ये स्वखर्चाने सॅनिटायझर करण्यात आले. तसेच 900 गरजू आणि गरीब कुटुंबाला अन्नधान्याचे वाटप देखील करण्यात आले. 3500 मोफत मास्कचे घरोघरी वाटप देखील केले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नवी मुंबईचे शिल्पकार माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने व ऐरोलीचे प्रथम आमदार संदीप नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज हा कॅम्प ठेवलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिका व संयुक्त DY पाटीलचे हॉस्पिटल यांच्या संयुक्त आम्ही सुदर्शन जिरगे, मी, कैलास सुकाळे आम्ही हा आपल्या प्रभाग क्रमांक 21साठी आयोजित केलेला आहे. पूर्ण भारतात किंवा जगात कोविडचा जो धुमाकूळ चालू आहे, जे दिवसेंदिवस आपल्याकडे भारतात पेशंट वाढत आहे, नवी मुंबईत पण वाढत आहे, त्या दृष्टीनं आज आम्ही मजुद्दीन स्कूलमध्ये मास्क स्क्रीनिंगचा कॅम्प लावलेला आहे. लोकांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा व लोकांनी जागरूकता बाळगून मास्क लावून, जे सॅनिटायझर लावून स्वतःची काळजी स्वतःनीच घ्यायची. लोकांनी न घाबरता येथे येऊन स्वतःला ताप, सर्दी, खोकला, आता हे पावसाळा चालू होतोय तर हे सिम्पटम असतात, सर्दी खोकला व्हायरल असतात, ताप येण्याची पण शक्यता असते, तर इथे चेक करून घ्यावं, जेणेकरून व्हायरल असेल तर इथे मोफत औषधी दिली जातात व काही सिम्पटम्स असेल तर त्यांना स्वॅबसाठी इथून पाठवलं जातं. तरी सर्वांनी इथे येऊन या शिबिराचा लाभ घ्यावा.
ते गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने प्रथम आमदार संदीपजी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली मास्क स्क्रीनिंगचं शिबिर आज आपण नवी मुंबई महानगरपालिका यांच्या माध्यमातून डॉक्टर DY Patil हॉस्पिटलचे डॉक्टर्स या सर्वांनी मिळून इथं शिबिर घेतलेलं आहे. या शिबिरामध्ये प्रभाग क्रमांक 21, प्रभाग क्रमांक 22 या दोन्ही परिसरातील प्रभागातील लोकांनी इथे सकाळी 10 वाजल्यापासून शिबिराचा लाभ घेत आहे. सोशल डिस्टन्सिंग, त्याच्यानंतर सॅनिटायझिंग या पूर्णपणे शासनाचे जे काही नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे आपण हे शिबिर राबवत आहे. नागरिकांनी आता इथून पुढे जे काही बाहेर पडायचं आहे, कामाला वरती जायचं आहे या दुकानामध्ये जायचं आहे, त्यांनी स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आहे. मास्क कंटिन्यूज वापरायचे, सॅनिटायझिंगची बॉटल सोबत ठेवणं हे महत्त्वाचं आहे.
नवी मुंबई प्रभाग क्रमांक 22मध्ये कोविड-19च्या पार्श्वभूमीवर मास्क स्क्रीनिंग टेस्ट कॅम्प राबवण्यात आला आहे. या शिबिराचा सर्व लोकांनी उपभोग घ्यावा आणि घेत आहेत. सकाळी 9 वाजल्यापासून हा कॅम्प दुपारी 2 वाजेपर्यंत राबवण्यात आला आहे. तरी ह्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि खूप जण घेऊन जात आहेत आणि प्रत्येक माणसाने स्वतःची व स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्यावी. कोविड-19 पार्श्वभूमीवर आपण सर्वांनी जे जे सरकारने आपल्याला आवाहन केले आहे त्याचा पुरेपूर उपभोग.